हॅलो मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मी मजेत आहे. तर आपण सर्वजण कसे आहात मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मी इथं आहे ना फोडणीचा भात बनवत आहे. दुपारचा भात राहिला होता, त्यालाच फोडणी देते आता. जास्त काही बनवणार नाहीये. दुपारच्या भाकऱ्या आहेत, भाजी पण आहे, <laughs> त्यामुळे आता नुसतं फोडणीचा भात बनवणार आहे मी.
अरे ज्योति मैडम, क्या बना रही हो? मसाला राइस?
फोडणी देते भाताला.
अरे जल्दी बनाओ फिर, चिन्ना पापा मेरे को भूख लगी है, बनाओ.
भूक लागली लगेच.
चलो मग मम्मा बना रहे.
बनवायला घेतलंच आहे. मंडळी, आता भात परतते मी, फोडणी दिली त्याला, चांगला असा परतून घेते मस्तपैकी. तुम्हाला पण दाखवते, थांबा एक मिनटं. तर इथे बघा, मस्त अशी फोडणी दिलेली आहे. फक्त लसूण आणि मसाला या दोनच गोष्टी घातलेल्या आहेत आणि अशा प्रकारे फोडणी दिलेली आहे. कारण की आहे ना जास्त असं मिरच्या वगैरे कांदा वगैरे वगैरे टाकून नाही आवडत आमच्या घरात कोणालाही. असा नुसतं लसणाचा आहे ना फोडणी दिलेला आवडतो भात सर्वांना. त्यामुळे जास्त असं भात राहिला ना मी त्याची अशी फोडणी देऊन टाकते, म्हणजे कसं लवकरच संपून जातं. शिळं खायची काही गरज नाही, जास्त शिळं खायचं नाही, काही होऊ शकतं. त्यामुळे कसं सकाळचं जरी असलं ना मी संध्याकाळी लगेच त्याची फोडणी मारते. आणि जास्त तर मी आहे ना राहूनच देत नाही भात, कारण की कसं आहे, एक तर आता उन्हाळा वाढलेला आहे, उन्हामुळे आहे ना कसं जास्त आहे ना जेवण पण जात नाही आहे आणि खूप पाणी पाजतंय असं सारखंच. त्यामुळे असं जास्त मी बनवत नाही भात, आणि बनवला तरी जास्त असं राहिलं ना मी फोडणी देते, मग कसं लगेच संपून जातो. सकाळचं जरी असला लगेच फोडणी देते संध्याकाळी त्याला. असं जास्त जास्तीत तर ना मी बनवून ठेवतच नाही असं, कारण की कसं आहे फेकण्यामारीच जातो, तर अन्न फेकण्यामध्ये काही अर्थच नाही आहे, आहे की नाही. तर मस्त असा कलर आलेला आहे माझ्या फोडणीच्या भाताला. <laughs> ओनली लसूण आणि मसाला आणि मीठ एवढंच घातलेलं आहे याच्यामध्ये. तर बघा किती मस्त कलर असा आलेला आहे भाताला. तर या सर्वांनी जेवण करायला. तर मंडळी, तुमच्या इकडे पण उन्हाळा वाढलेला आहे का? मला कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का.